नमस्कार, जय जीवेश्वर. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण जी आहे या उपक्रमाची, योजनांची व्यवस्थित माहिती घेतली आहे आणि यामध्ये आपण समजूनही घेतलं की या उपक्रमामध्ये आपल्या साळी बांधवांनी एकत्र का यायचे आणि याचे काय काय फायदे होणार आहे, हे सर्व आपण त्या व्हिडिओमध्ये आपण बघितले. आणि यामध्ये एकत्र आल्यामुळं खूप सारे फायदे प्रत्येक बांधवाला होणार आहेत आणि ज्यांनाही आपल्यासोबत काम करायचं आहे तेही या ठिकाणी काम करू शकता आणि चांगला मानधन, सॅलरी घेऊ शकतात. सोबतच प्रत्येक जो बांधव आपल्यासोबत जोडला जातो आहे त्या प्रत्येक बांधवाला खूप साऱ्या सुविधा मिळणार आहेत. तर ज्यांनी कोणी video बघितला नसेल, आपल्या यूट्यूब चॅनलला जाऊन तुम्ही video बघू शकता. लिंक्स पण तुम्हाला मिळतील, त्या चॅनलवर तुम्ही सर्व माहिती बघू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण Registration process आणि लॉगिन जे काही प्रोसेस आपल्याला करायची आहे ती आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर फक्त जसं की रजिस्ट्रेशन प्रोसेससाठी तुम्हाला लिंक लागणार आहे. तुम्हाला ज्याही व्यक्तीने फोन केला असेल ती व्यक्ती तुम्हाला सर्व माहिती प्रोव्हाइड करेल व्हॉट्सअपला आणि त्यामध्ये एक लिंक असेल, जी लिंक या प्रकारे असेल. जसं ह्या मेसेजमध्ये ज्या डिटेल्स दिल्या आहेत त्या सर्व डिटेल मेसेज वाचायचा आहे. हा पूर्ण वाचल्यानंतर, हा मेसेज वाचल्यानंतर तुम्हाला ह्या लिंकवरती क्लिक करायचं आहे. त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर, एकच मिनिट, त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक फॉर्म ओपन होईल, ज्यामध्ये आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे. असा फॉर्म ओपन होईल. फॉर्म ओपन झाल्यानंतर स्क्रोल करून आपण खालीवर घेऊ शकतो. या फॉर्ममध्ये जो पहिला स्पॉन्सर ID आणि स्पॉन्सर नेम आहे तो तसाच राहू द्यायचा आहे. ही संस्थेची लिंक असल्यामुळे संस्थेचा स्पॉन्सर ID असेल आणि संस्थेचं नाव तुम्हाला दिसतंय, अखिल भारतीय साळी समाज. यामध्ये आपण साळी समाज संघटन करतोय. तुमची लिंकही तुम्ही इतरांना पाठवू शकता. ती कशी लिंक तयार करायची आहे किंवा आपण रजिस्ट्रेशन केल्यानंतर लॉग इनमधून कशी लिंक घेणार आहोत ते पण तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे आपण. तर लिंकवर क्लिक केल्यानंतर पहिले दोन जे आहे स्पॉन्सर ID आणि स्पॉन्सर नेम तसंच राहू द्यायचं आहे. आपल्याला फॉर्म भरायला सुरुवात करायची फर्स्ट आणि लास्ट नेम, जेही तुमचं नाव आहे ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. तुमचं नाव टाकल्यानंतर फर्स्ट नेम लास्ट नेम तुम्हाला टाकायचं आहे. त्यामध्ये इथं ॲज पर डॉक्युमेंटनुसार तुमचं जेही वडिलांचं नाव असेल किंवा जे हजबंडचं नाव असेल किंवा फादरचं नाव असेल, जे असेल ते तुम्ही तिथे टाकू शकता. त्यानंतर मोबाईल नंबर तुम्हाला टाकायचा आहे जो तुमचा चालू आहे कॉन्टॅक्टसाठी.
आता या ठिकाणी त्यानंतर आधार नंबर आणि पॅन नंबर आहे. तर आधार नंबर, पॅन नंबर ज्याला शक्य आहे तो टाकू शकतात, ज्याला शक्य नसेल तो आधार आणि पॅन दोन्हीच्या जागेवर तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो तुम्ही टाकू शकता. आधारच्या जागेवरही मोबाईल नंबर टाकू शकता, पॅनच्या जागेवरही तुम्ही मोबाईल नंबर टाकू शकता. हा टाकल्यानंतर ईमेल ॲड्रेस तुमचा जोही असेल, माहिती असेल तर तो तसा टाकायचा आहे, नसेल माहिती तर आपल्या मोबाईलमध्ये हे मिनिमाइज करायचं आहे ॲप आपलं. त्यानंतर तुमच्या ॲप्समध्ये जाऊन जीमेलमध्ये क्लिक केलं आणि उजव्या साईडला वरच्या बाजूला जो गोल सर्कल दिसतो त्यावर जर क्लिक केलं, प्रोफाईल तुम्हाला दिसेल. यामध्ये तुमचा मेल आयडी जोही आहे इथे दिसतोय तुम्हाला वरती, तो मेल आयडी तुम्ही टाकायचा आहे. जसं ज्याला माहिती नसेल त्यासाठी जीमेलमध्ये जाऊन करू शकता. आणि हे मिनिमाइज केलेलं परत इथं क्लिक करायचं आहे आणि मेलमध्ये जोही तुमचा मेल आयडी आहे तो तुम्ही टाकू शकता. त्यानंतर ॲड्रेसमध्ये तुम्ही पूर्ण डिटेल्ड ॲड्रेस टाकू शकता किंवा तुमचं गावाचं नाव, तालुका आणि जिल्हा टाकला तरी पण चालतं आहे, किंवा जे डिटेल माहिती असेल तर तो तसा टाकायचा आहे. स्टेट जो कुठला स्टेट असेल तो तुमचा स्टेट सिलेक्ट करायचा आहे ॲड्रेसनुसार. त्यानंतर तुमची सिटी, त्यामध्ये जो डिस्ट्रिक्ट असेल तो डिस्ट्रिक्ट तुम्ही सिलेक्ट करू शकता. सिटीमध्ये डिस्ट्रिक्ट. आता इथं तुम्हाला जो पासवर्ड क्रिएट करायचा, हा लॉग इन पासवर्ड आणि कन्फर्म पासवर्ड दोन्ही ठिकाणी तुम्हाला एकच पासवर्ड जो तुम्ही सेट करणार आहात तो तुम्हाला टाकायचा आहे. लक्षात ठेवा, हा पासवर्ड आपल्या लक्षात राहील असा तुम्ही नंबर्स किंवा नाव जेही तुमच्या लक्षात राहील ते तुम्ही टाकू शकता. कितीही अंकी तुम्ही टाकू शकता. आणि दोन्ही ठिकाणी सेम पासवर्ड टाकल्यानंतर I accept the agreement म्हणजे यावर टिक करायचं आहे तुम्हाला. त्यावर क्लिक करून तुम्ही टिक करू शकता. हे ब्ल्यू टिक झालं की रजिस्टर नावला तुम्हाला क्लिक करायचं आहे. सिम्पल प्रोसेस आहे. रजिस्टर नावला क्लिक केलं की असा मेसेज तुम्हाला समोर येईल, register successfully user ID. हा जो युजर आयडी आहे याचा तुम्हाला एक स्क्रीनशॉट, हे जे तुम्हाला आहे याचा एक तुम्हाला स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. तुमच्याकडं स्क्रीनशॉट घेण्यासाठी काय ऑप्शन असेल त्यानुसार हा स्क्रीनशॉट घ्या. हा युजर आयडी तुमचा परमनंट असणार आहे. त्यानंतर हा फॉर्म ब्लँक होतो, याचं काही नाही. हा तुम्हाला युजर आयडी कॉपी करायचा आहे. हा तुम्ही कॉपी केला.
तर तुम्ही आपल्या ज्या ह्या फॉर्मच्या लास्टला तुम्ही खाली येऊ शकता. लास्टला आले की इथं तुम्हाला वेगळे वेगळे व्हेरियस ऑप्शन्स दिसतात. या ऑप्शन्समधून लॉगिन, क्विक लिंक्समध्ये पहिलाच आहे लॉगिन. लॉगिनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉगिनला केल्यानंतर वरती स्क्रोल करून जोही तुमचा युजर आयडी आला आहे स्क्रीनशॉटमध्ये जाऊन बघू शकता. स्क्रीनशॉट घेतलेला, जसं आपण कॉपी तर ऑलरेडी केला आहे पण स्क्रीनशॉटही तुम्हाला दाखवतो. हा जो आपला स्क्रीनशॉट आहे हा 641926 किंवा ऑलरेडी कॉपी केला आहे, तो युजर आयडी आपला टाकला. त्यानंतर पासवर्ड जो तुम्ही सेट केला होता तो पासवर्ड तुम्हाला टाकायचा आहे. इथं रिमेंबर मीला टिक करू शकता लॉगिनसाठी आणि लॉगिनला क्लिक करायचं आहे. आता ज्यावेळेस तुमचं फर्स्ट टाईम लॉगिन होईल तुम्हाला समोर एक QR code दिसतो, याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. पुन्हा एकदा याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. स्क्रीनशॉट घेतल्यानंतर वरती उजव्या हाताला कोपऱ्यात फुली आहे क्रॉसची, तिथं क्लिक करून हे तुम्ही काढू शकता. इथं प्रोफाईलमध्ये तुमच्या डिटेल्स दिसतील, तुमचा फोटो या ठिकाणी टाकू शकता, तुमचं नाव दिसेल, ईमेल आयडी दिसेल, तुमचा युजर आयडी काय आला आहे, स्पॉन्सर वगैरे किंवा जे आहे. आणि इथं बघा जॉईनिंग डेट आहे 14 मे, म्हणजे आज 10:30 वाजता आपण किती वाजता किती तारखेला आपण जॉईन झालो हेही त्यामध्ये दिसतं आहे. ॲक्टिवेशन डेट तेव्हा होते जेव्हा फर्स्टली आपण जे रजिस्ट्रेशन फी आपण वन टाईम एकदाच 50 रुपये ठेवली. 50 पण ही कारण ही ऑनलाईन जो तुम्हाला प्लॅटफॉर्म आहे ही platform access fee one time आहे, ही एकदम नॉमिनल फी ठेवली आहे जेणेकरून प्रत्येक बांधव आपल्यासोबत येईल आणि सर्व फायदे मिळवू शकेल. लक्षात घ्या, हे जे आहे ही फी वन टाईम आहे आणि लाईफ टाईम आहे, परत तुम्हाला एकही रुपये भरायचा नाही. आणि 50 रुपये म्हणजे एक लहान मुलांचा गोळ्या बिस्किटांचा खर्च आहे, हाही यासाठी घेतला आहे आपण की जेणेकरून आपला जो आहे वेबसाईट मेंटेनन्स प्रॉपर राहील आणि प्रत्येकाला सुविधा प्रत्येकाला इझिली कंटिन्युअसली मिळत राहील आणि प्रत्येक गोष्ट ट्रॅक करू शकेल. तर जसं मी तुम्हाला सांगितलं होतं, तुम्हाला जी रेफरल लिंक मिळाली ही रेफरल लिंक इथं दिसते, ही तुमची लिंक तुम्ही यातून काढू शकता. रेफरल लिंकला जर तुम्ही थोडासा 1-2 सेकंद क्लिक करून ठेवलं तर असे मेनूज ओपन होतील. कॉपी लिंक ॲड्रेस जो 5 नंबरचा मुद्दा आहे, 5 नंबरचा जो ऑप्शन आहे कॉपी लिंक ॲड्रेस, यावर क्लिक करू शकता. किंवा काहींच्या याच्यामध्ये कॉपी URL असा ऑप्शन असेल तर कॉपी URL करायचं आहे. कॉपी केलेली व्हॉट्सअपला एखाद्या व्यक्तीला तुम्ही शेअर करून ठेवा, मग ती तुमची परमनंट लिंक होईल. अशी लिंक तुमची जाईल. म्हणजे ह्या लिंकला क्लिक केलं, जिथं संस्थेचं नाव आणि स्पॉन्सर ID आला होता तिथं तुमचं नाव आणि युजर ID येईल आणि तुमचे लोक तुम्हाला ट्रॅक होतील.
आता जसं मी तुम्हाला म्हटलं, या प्रोग्राममध्ये, या उपक्रमामध्ये, या योजनेमध्ये जे आहे आपल्या संस्थेच्या, तुम्हाला इथं सर्व दिसणार आहे. ऑलमध्ये टोटल जे बांधव आपले रजिस्टर होणार आहेत तुमच्यानंतर ते तुम्हाला सर्व दिसतील. डायरेक्ट्समध्ये म्हणजे तुमचे लिंकने किती लोक डायरेक्टली रजिस्टर झाले, जॉईन झाले ते इथं तुम्हाला दिसणार आहे. त्यानंतर जसं मी तुम्हाला म्हटलं, इथं आर्थिक फायदे तर मिळणार आहे, सोबत सामाजिक पण फायदे आहेत, तेही तुम्हाला जे आर्थिक फायदे असतील ती अमाऊंट इथं वाढत जाणार आहे. जशी जशी टीम आपली वाढेल, जसे जसे फायदे आपल्याला संस्थेकडून मिळतील, या इन्कममध्ये ती वाढत जाणार आहे आणि पे झाल्यानंतर पेडमध्ये दिसणार आहे. काही वाउचर्स वगैरे, शॉपिंग वाउचर्स वगैरे जी सुविधा आहे, बऱ्याचशा सुविधा यातून मिळणार आहे, या पॅनलमध्येच तुम्ही बघू शकणार आहे. तर इम्पॉर्टंट लिंक्समध्ये जसं तुम्ही आता इम्पॉर्टंट लिंक्स आहे, आपल्या ज्याही अपडेट्स असतील, ज्याही नवीन योजना असतील, आपल्याला सांगायचं आहे, हे सर्व इथं दिसणार आहे. तुम्ही बऱ्याचशा सुविधा इथून बँकिंग सर्व्हिस असेल, इन्शुरन्स असतील, लोन्स असतील किंवा संस्थेकडून ज्याही सुविधा तुम्हाला पाहिजे, ह्या इम्पॉर्टंट लिंक्स आणि नोटिफिकेशन हे दोन्ही जे बॉक्स आहे यामध्ये तुम्हाला दिसत राहणार आहे. रोज लॉग इन करून हा सेक्शन तुम्ही बघू शकता, रोजच्या अपडेट्स तुम्हाला इथून मिळतील. तेवढं सिम्पल आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं, एकदाच रजिस्ट्रेशन करायचं आहे, लॉग इन करून एकदाच 50 रुपयाचं पेमेंट केलं की तुम्ही लाईफ टाईम ह्या सुविधा घेण्यासाठी पात्र होत आहे. अजून एक्स्ट्रा मेनूत जर बघितले तर डाव्या साईडला ह्या 3 रेषा दिसत आहेत ऑप्शन्सच्या, तिथं जर क्लिक केलं तुम्ही तर तुम्हाला वेगवेगळे मेनूज दिसतात. युजर सेटिंगमध्ये तुमचं प्रोफाईल जे एडिट करायचं आहे ते तुम्ही सगळं तुमच्या बँक डिटेल्स असतील, नॉमिनी असेल, प्रोफाईल असेल, पासवर्ड चेंज असेल, हे सगळं करू शकता. आता माय टीममध्ये पण म्हणजे हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे तुम्हाला युजर सेटिंग. बाकी तुम्हाला एवढं काही विशेष काही नाही. माय टीममध्ये टोटल टीम तुम्ही बघू शकता. बाकीचं तुम्हाला वेळोवेळी सांगितलं जाईल. आता तर पुरते तर एवढे मेनूज ठीक आहेत. जसं तुम्ही ह्या पद्धतीत रजिस्ट्रेशन करून लॉग इन करून वन टाईम पेमेंट केलं की फक्त लॉग इन करून तुम्हाला रोज चेक करायचं आहे. आणि बघा इथं जो जॉईनिंग डेट आहे ॲक्टिवेट तेव्हा होणार आहे जेव्हा तो व्यक्ती 50 रुपये पे करणार आहे. म्हणजे तुम्हाला जी जॉईनिंग डेट आली, ॲक्टिवेशन डेट आली की समजायचं आहे आपलं रजिस्ट्रेशन पेड झालं आहे, म्हणजे आपण पेड आपले 50 रुपये पे झाले. आणि स्टेटस जो रजिस्टर आहे तिथं स्टेटस पण तुमचा रजिस्ट्रेशनचा चेंज होऊन कन्फर्म, म्हणजे तुम्ही कन्फर्म झालात असं कन्फर्मचा स्टेटसही चेंज होईल. त्या पद्धतीत सिम्पल आहे. काही अडचण आली आपण स्टेप बाय स्टेप या ठिकाणी सांगितलं आहे, यानुसार तुम्ही पाहून घ्या. पुढे काही अडचण असेल तर डायरेक्टली आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद. आपल्या यूट्यूब चॅनलला जे आहे अपडेट्स मिळवण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा आणि लाईक्स करा आपल्या व्हिडिओजला, जेणेकरून तुम्हाला वेळोवेळी अपडेट्स मिळत जातील. धन्यवाद. शुभेच्छा. जय जीवेश्वर.